गणपतीला चिंतामणी म्हणतात. गणपतीला चिंतामणी का म्हणतात याची ही एक कथा आहे. अभिजात नावाचा एक राजा होता. त्याला गण या नावाचा एक राजपुत्र होता. हा गण अतिशय दुष्ट होता. तो दीनदुबळ्यांना फार त्रास देत असे. ऋषीमुनींच्या तपात अनेक अडचणी निर्माण करीत असे. एकदा तो आपल्या साथीदारांबरोबर अरण्यात शिकारीला गेला होता. त्या अरण्यात कपिल मुनींचा आश्रम होता. गण शिकार शोधत शोधत आपल्या साथीदारांबरोबर कपिल मुनींच्या आश्रमामध्ये आला. कपिल मुनींनी गणाचे स्वागत करून त्याला साथीदारांसह जेवायला बोलावले. कपिल मुनींचा आश्रम म्हणजे एक झोपडी होती. हा साधू आपल्याला काय जेवू घालणार असे त्या गणाला वाटत होते. कपिल मुनींच्या आग्रहाने गणाने आपल्या साथीदारांसह जेवण्याचे कबूल केले. त्याबरोबर कपिल मुनींनी आपल्या गळ्यातील चिंतामणी बाहेर काढला. नंतर तो मौल्यवान चिंतामणी एका चौरंगावर ठेवला. मग त्या चिंतामणीला नमस्कार करून आपली इच्छा त्या मण्याजवळ प्रगट केली. त्याबरोबर एक सुंदर जेवणघर निर्माण झाले. सर्वांना बसण्यासाठी चंदनाचे पाट व चौरंग मांडले गेले. चांदीच्या ताटामध्ये व वाट्यांमध्ये अनेक प्रकारची पक्वान्ने वाढली गेली. गण आणि त्याचे साथीदार जेवावयास बसले. ते अमृततुल्य भोजन त्यांनी पोटभर खाल्ले. जेवण आटोपल्यावर गण कपिल मुनींना म्हणाला, साधू पुरुषा, हा मौल्यवान मणी तुम्हाला कोणी दिला? त्यावर कपिल मुनी म्हणाले, हे गणा, एकदा मी इंद्राच्या उपयोगी पडलो होतो. त्यावर इंद्र प्रसन्न होऊन मला हा मणी त्यांनी भेट म्हणून दिला आहे. कपिल मुनींचे हे बोलणे ऐकून गण म्हणाला, तुमच्यासारख्या जंगलात राहणाऱ्या साधूला या मण्याचा काय उपयोग आहे? माझ्यासारख्या राजपुत्राला त्याचा खरा उपयोग आहे. तेव्हा तो मणी मला देऊन टाका. असे म्हणून गणाने आपला हात पुढे केला. पण कपिल मुनी गणास मणी देईनात. त्यावर गणाने जबरदस्तीने तो मणी हिरावून घेतला व तो निघून गेला. गणाने मणी नेल्यामुळे कपिल मुनींना फार दुःख झाले. त्यांनी भगवान विष्णूंची प्रार्थना केली. तेव्हा विष्णू प्रसन्न झाले. विष्णू प्रसन्न होताच कपिलांनी घडलेला सारा वृत्तांत विष्णूला सांगितला. तेव्हा विष्णू म्हणाले, गणावर शंकराची कृपा आहे. त्यामुळे गणाला हरवून चिंतामणी मला परत आणता येणार नाही. तेव्हा तू गणपतीची आराधना कर, तो चिंतामणी परत आणून देईल.
विष्णूच्या सांगण्यावरून कपिलाने बरीच वर्षे गणपतीची तपश्चर्या केली. शेवटी गणपती त्यांना प्रसन्न झाले व त्यांनी गुणाकडून चिंतामणी परत आणून देण्याची कबूल केले. कपिलमुनींनी कबूल केल्याप्रमाणे गणपती मोठे सैन्य घेऊन कपिलमुनींसह गणावर चालून आला. आपल्यावर बऱ्याच मोठ्या सैन्यानिशी हल्ला झालेला पाहून गणही आपले सैन्य घेऊन लढाईला निघाला. तेव्हा अभिजात राजाने गणाची खूप समजूत घातली व चिंतामणी परत देण्यास सांगितले, पण गण काही ऐकत नव्हता. शेवटी दोन्ही सैन्याचे युद्ध सुरू झाले. गणाचे सर्व सैन्य मारले गेले. तेव्हा स्वतः गणपती रणांगणावर आले. गणपती रणांगणात येताच गणाने गणपतींवर बाणांचा वर्षाव केला, पण गणपतीने तो हवेतच रोखून ठेवला. बाणांचा उपयोग होत नाही हे पाहताच गणाने गणपतीवर सुरा फेकला, पण गणपतीने तो चुकविला आणि आपला परशु गणावर फेकला. तो परशु गणाच्या छातीत घुसला व गण मरून जमिनीवर पडला. नंतर गणपतीने चिंतामणी गणाकडून घेऊन कपिलमुनीस दिला. कपिलमुनींनी तो चिंतामणी गणपतीच्या गळ्यामध्ये बांधला आणि ते म्हणाले, गणेशा, हा चिंतामणी आपला आहे, तो तुमच्याकडेच राहू दे आणि आजपासून आपले नाव चिंतामणी होवो, असे म्हणून कपिलाने गणपतीला नमस्कार केला. तेव्हापासून गणपतीला चिंतामणी हे नाव पडले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.